तर हाय हॅलो स्टे ट्यून. तर इथे बघा पुढचा व्लॉग जो आहे तर तो मी कंटिन्यू करते. तर इथे आम्ही फायनली निघालो होतो आणि तुम्ही निघाल्यानंतरची जी गर्दी आहे तर ती बघू शकता. तरी आम्ही नॉर्मली दुपारी 12:30 वाजता निघालो असेल तरी तुम्ही ही दुपारची गर्दी बघू शकता. आणि फायनली आम्ही आता आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. तर इथे माऊ आणि कौस्तुभची जी एक्साइटमेंट आहे तर ती तुम्ही बघणार आहात, कारण खूप दिवसानंतर जे आहे तर ते मॉलमध्ये गेलो होतो. बरेच दिवस मॉलमध्ये जाणं जे आहे तर ते होत नाही, कारण मिस्टरांना सुट्टी नसते आणि कौस्तुभलासुद्धा सॅटर्डेलासुद्धा सुट्टी नसते, त्याचं कंटिन्यू स्कूल असतं. तर इथे बघा आम्ही एंट्री केलेली आहे आतमध्ये. तर एंट्रीवरसुद्धा खूप सारे त्यांचे सिक्युरिटी गार्ड जे आहे तर ते होते किंवा नॉर्मली असतातच. तर फायनली आम्ही कौस्तुभनी आणि मी जे आहे तर ते आतमध्ये केली एंट्री आणि आतमध्ये एंट्री केल्यानंतर काहीतरी असा वेव्ज होता. तर हा जो वेव्ज आहे तर तो खूप वर्षानंतर बघितला असं म्हणायला देखील काय हरकत नाही, कारण मी जेव्हा कॉलेजला होते तर तेव्हा बऱ्यापैकी मी पुण्यातच होते कॉलेजला. सो ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या लग्नाच्या आधी अनुभवल्या होत्या असं म्हणायला देखील काय हरकत नाही. सो मला तेव्हाचे माझे जे दिवस आहेत तर ते आठवले, कारण बऱ्याच ज्या आठवणी आहेत तर त्या ताज्या झाल्या असं म्हणायला देखील काय हरकत नाही आतमध्ये आल्यानंतर. कारण कॉलेजमध्ये असलं तर कधी फ्रेंडसोबत जे आहे तर ते आम्ही अशा ठिकाणी फिरायला जायचो किंवा मग एखाद्या दिवशी बंक लेक्चर केलं किंवा ऑफ लेक्चर जर असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यायचो. तुम्ही कॉलेज लाईफमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अनुभवल्यात की नाही किंवा एन्जॉय केल्यात की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे बघा स्लाईड होती. तर कौस्तुभ जो आहे तर त्याला ह्या गोष्टी नवीन नव्हत्या, कारण तो छोटा होता तेव्हा एक दोन वेळा त्याला जे आहे तर ते बऱ्यापैकी मॉलमध्ये नेला होता. पण माऊ झाल्यापासून जे आहे ह्या गोष्टींसाठी ना कधी वेळ भेटला ना कधी ती सिच्युएशन आली असं म्हणायला देखील काय हरकत नाही. पण ज्या गोष्टी आहेत तर त्या योगाने किंवा अशाच ज्या आहेत तर त्या बऱ्यापैकी घडतात. सो त्यांचा जर योग असेल तर ते आपल्याला अनुभवताच येतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. सो आज माझ्यासोबतसुद्धा तसंच काहीसं झालं. तर त्याचा जो प्रोग्राम आहे किंवा शाळेचा annual day तो बऱ्यापैकी थर्ड फ्लोअरला होता आणि खालचे जे 2 फ्लोअर आहेत तर तिथून वर जायचं होतं ऑब्वियसली. तर तुमच्यासोबत जे आहे तर तो बऱ्यापैकी हा मॉल मी शेअर करते. तर Elpro city हा चिंचवडचा मॉल आहे. तुम्ही कधी गेलात की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून एकदा सबस्क्राईब करा. तर इथे बघा मुलींचेसुद्धा खूप छान कपडे आणि कानातले होते. तर हे सगळं बघत आम्ही वरती चाललो, कारण अजून annual day स्टार्ट व्हायचं होतं आणि त्याला आतमध्ये सोडायचं होतं, त्यामुळे ही सगळी काही आहे तर ती पटकन गेलो आणि म्हटलं की अगोदर त्याला सोडूयात, त्याचा annual day होऊयात, मग हा जो सगळा बाकीचा मॉल आहे तर तो आपण फिरूयात असं बऱ्यापैकी मी आणि दादानी ठरवलं होतं, कारण अगोदर आमच्याकडे भरपूर सारा वेळ कमी होता. तर फायनली आमचं जे लोकेशन होतं किंवा त्याचा जो स्पॉट होता जिथे annual day होणार होता तिथे आम्ही पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर काहीतरी असा वेव्ज होता. तर आता मी तुम्हाला वरतून दाखवते की खाली कशा पद्धतीने दिसते, तर इथे तुम्ही बघू शकता. आणि हा जरा दुपारी होता म्हणून एवढी गर्दी नसती, बट संध्याकाळी इथे खूप सारी गर्दी असते. तर फायनली आमचा annual day जो आहे तो स्टार्ट व्हायच्या आधी गर्दी खूप सारी होती पॅरेंट्स लोकांची, म्हणून म्हटलं थोड्या वेळाने जाऊयात.
तर इथे गेम झोन होता, तर इथे तुम्ही बघू शकता माऊ आणि कौस्तुभ आणि हा टेडी इतका छान होता की त्या गेम झोनमध्ये गेल्यानंतर सगळं आपलं जे लक्ष आहे तर ते वेधून घेत होता असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर कोणाकोणाला सॉफ्ट टॉयज आवडतात ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे आम्ही काय केलं, अगोदर सगळ्या ज्या गेम आहेत तर त्या बघितल्या आणि फायनली आता आम्ही जे त्याचं annual dayचं होतं तर तिथे एंट्री केली. तर इथे तुम्ही बघू शकता शाळेने जे आहे खूप छान डेकोरेशन केलं होतं असं म्हणायला देखील काय हरकत नाही. आणि आतमध्ये जे आहे तर ते असं थिएटरसारखं होतं, मिनी थिएटर किंवा असं एखादं सभागृह वगैरे म्हणूयात. तर अशा पद्धतीने सिटिंगची अरेंज जी आहे तर ती खूप छान होती आणि लोकेशन पण खूप छान होतं असं म्हणायला देखील काही हरकत नाही. हे सगळं जर आपण अनुभवलं तर आपले कॉलेजचे शाळेचे दिवस आठवतात. तर तुम्हाला आठवतात की नाही ते नक्की सांगा. तर हे जे आहे तर ते स्टार्टिंगचं सॉन्ग होतं. आपण म्हणूयात प्रत्येक कार्याची किंवा प्रत्येक गोष्टीची सुरुवात जी आहे तर ती गणपतीला मानवंदना देऊन होते असं म्हणायला देखील काय हरकत नाही शुभ कार्याची सुरुवात करताना. आणि ह्या शाळेचं एक मला एक गोष्ट खूप आवडते, तर इथे तुम्हाला भरपूर सारे जेंट्स लोकं दिसत असतील किंवा हे आहेत ते पॅरेंट्स लोकं आहेत. तर इथे बघा ह्या स्कूलमध्ये ना दरवर्षी हे गोष्ट बऱ्यापैकी होते की ज्यांच्याही मुलं टॉपर आहेत तर त्या पॅरेंट्स लोकांना पुढे बोलून त्यांचा सत्कार केला जातो आणि आपले जे दीप प्रज्वलन असतं तर ते पॅरेंट्स लोकांच्या हाताने करतात. तर ही गोष्ट मला खूप सारी आवडते. आणि इथे जे आहे तर हा होता पहिलाच डान्स कौस्तुभचा. तर इथे सुद्धा डान्सची सुरुवात झाली ती गणेशानेच. सो पहिल्या गणपतीच्या सॉन्गवरती त्यांचा डान्स होता. तर इथला बघा सॉन्ग जो आहे तर तो मी आवाज म्यूट केलेला आहे, कारण बऱ्यापैकी जर आवाज असेल तर कॉपीराईटचे क्लेम होतात त्यावरती. आणि त्यांच्या शाळेचे आहे तर ती ही होती नर्सरीची पोरं. तर लहान मुलांचा कार्यक्रम जर असेल तर आपलं माइंड फ्रेश होऊन जातं. त्यांच्या ॲक्टिव्हिटी बघून, त्यांच्या हावभाव बघून किंवा लहान मुलांचे डान्स बघायलासुद्धा मन रमून जातं असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर कुठेही गेलं तरी लेडीजला प्राधान्य देतात असं म्हणायला देखील काय हरकत नाही. तर हा डान्ससुद्धा तसंच होता की यामध्ये त्यांच्या आईला जे आहे तर ते पार्टिसिपेंट केलं होतं. सो हे ह्या वर्षीचं खूप छान असं वैशिष्ट्य होतं. तर आमचा annual day finish झाला आणि आम्ही फायनली पोचलो गेमिंग झोनमध्ये. आम्ही इथं आलो आणि गेम खेळून जाणार नाही असं कधीच होत नाही. तर माऊ आणि कौस्तुभ जे आहेत बाहेर निघाल्यानंतर पहिल्यांदा इथे आले आणि आम्ही कार्ड वगैरे घेतलं. तर त्या मशीनला जे आहे असं कार्ड जे आहे तर ते लावायचं आणि त्यानंतर जे आहे ती गेम खेळायची. तर अगोदर कार्ड घेतलं आणि त्यानंतर इथे जे आहे तर ती गेमिंग खेळायला चालू केली. तर इथे तुम्ही बघू शकता जेव्हा आपण जे कार्ड घेतो तर तेव्हा इथे त्यांचा फोटो वगैरे येतो आणि ते आपण ॲक्सेप्ट करून स्टार्ट करायचं. मग आपली गाडी जी आहे तर ती चालू होते. तर बऱ्यापैकी ह्या ज्या व्हिडिओ गेम आहेत किंवा अशा रिअलवाल्या गेम तो बऱ्यापैकी टीव्हीमध्येच बघत होता, म्हणजेच की कार्टूनमध्ये. आणि खूप दिवसांनी असं बघितलं तर त्यालासुद्धा वाटलं की आपण खेळावा. तर ह्याच वयात मुलांचा आनंद जो आहे तर तो आपण जपला पाहिजे, त्यांना आपली गरज असते. तर त्याच वेळेस सो त्यामुळे त्याला ती गेम जी आहे तर ती खेळायला दिली आणि त्यानंतर तो आणि त्याचा मामा अशा पद्धतीने जे आहे तर ते व्हिडिओ गेम आपण जसे पहिल्यांदा टीव्हीला कनेक्ट करून खेळायचो तर तशी गेम जी आहे त्यांनी तिथे खेळली. आणि त्यानंतर ही बाईक, तर ही बाईक तुम्ही कधी चालवली की नाही ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर आम्ही जेव्हा आपू घरला गेलो होतो तर आपू घरला मी सुद्धा ही बाईक चालवलेली आहे. तुम्ही कधी चालवली की नाही ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर फायनली ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तो कंटिन्यू आनंद घेतच होता, कारण माऊ भरपूर छोटी आहे आणि तिला ह्या गोष्टी करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी खेळणं जमत नव्हतं. तर त्याचं गेमिंग जे आहे तर ते खेळून झालं आणि त्यानंतर तिथेच होता सेकंड फ्लोअरला DIY. तर म्हटलं खूप दिवस झाले मी पण गेले नाही आहे DIYमध्ये, जाऊन यावा. सो तिथे गेले आणि थोडीशी जी शॉपिंग आहे तर ती केली आणि फायनली आम्ही निघालो होतो बॅक टू होम. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते सगळं उरकून किंवा बघून खेळून सगळं एन्जॉय करून आम्ही निघालो होतो घरी. तरी इथे तुम्ही बघू शकता माऊ जी आहे तर ती कधीच कुठे शांत बसत नाही. तिच्या मागे जो आहे तिचा मामा आणि पुढे कौस्तुभ, तर अशा पद्धतीने त्यांची धावपळ जी आहे ते कंटिन्यू चालूच होती. आणि यांचं जे पार्किंग अलॉटमेंट आहे तर ते खूप सारा मोठा आहे, इथे तुम्ही बघू शकता. सो तुम्हाला व्लॉग कसा वाटला बघायला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनल नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.